हाय फ्रेंड्स, तर नुकतंच समाजकल्याण विभागाचं आपलं परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला समाजकल्याणच्या परीक्षांचा छान अभ्यास करावा लागणार आहे. त्याचं नियोजनपूर्वक आपल्याला अभ्यास करावा लागेल. तर त्यासाठी नियोजन मी अशा पद्धतीने केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर मी गृहपालचा फॉर्म भरलेला आहे, तुम्ही कुठला भरला आहे त्यानुसार तुमचं टाईमटेबल बनवायलासुद्धा तुम्हाला याची मदत होईल. तर महिला गृहपाल या पदासाठी आता केवळ 26 दिवस शिल्लक आहेत. तर या 26 दिवसांचं जे नियोजन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहा, मराठी या विषयासाठी 6 दिवस मी धरून चाललेली आहे. म्हणजे ह्या 6 दिवसामध्ये मराठी या विषयाचा आपल्याला अगदी तुकडा पाडायचा आहे, काहीच शिल्लक ठेवायचा नाही, परफेक्ट अभ्यास त्यात करायचा आहे. तर तुम्ही जर डेली मराठीचा वगैरे अभ्यास केलेला असेल तर तुमचा हा विषय कमी दिवसामध्ये सुद्धा होऊ शकतो. तर त्याचप्रमाणे अगदी 6-6 दिवसांचा आपल्याला म्हणजे हे डिवायडेशन करायचं आहे. 6-6 दिवसांचं प्रत्येक सब्जेक्टला आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि त्यामध्ये तेवढं कंप्लीटच करायचं आहे. तर 6 दिवसच तुम्हाला गणित बुद्धिमत्तेला सुद्धा द्यायचे आहेत. 3 दिवस गणित, अंकगणित वगैरे आणि 3 दिवस बुद्धिमत्तेचे जे काही प्रश्न आहेत त्यांचा सराव तुम्ही करून घ्या. त्यानंतर इंग्रजीलासुद्धा 6 दिवस व्यवस्थित द्या आणि त्या 6 दिवसांमध्ये इंग्रजीचे जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, टेन्सेस असतील, डायरेक्ट इनडायरेक्ट असेल, व्हॉईस असेल, व्होकॅब्युलरी असेल, यास आर्टिकल असतील, क्वेश्चन टॅग, म्हणजे जवळपास सगळं काही तुम्हाला यामध्ये करायचं आहे. तर त्याचबरोबर GK GSचा सुद्धा आपल्याला 6 दिवसांमध्ये अभ्यास करायचा आहे. तर GK GSचं भरपूर काही वाचायला आहे. भूगोल आहे, इतिहास आहे, नागरिकशास्त्र आहे, सामान्य विज्ञान आहे, चालू घडामोडी आहेत, अर्थशास्त्र आहे. एवढं सगळं आपल्याला या 6 दिवसांमध्येच कंप्लीट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे 6 दिवस जर कमी पडत आहेत असं वाटत असेल तर तुम्ही मराठी 3 दिवसांमध्ये कवर करा आणि तिथे उरलेले जे 3 दिवस आहेत ते तुम्ही पुढे GK GSमध्ये वापरू शकता. 3 दिवस इकडे एक्स्ट्रा अभ्यास करू शकता. आणि त्यानंतर जे 2 दिवस शिल्लक राहतील त्या 2 दिवसांमध्ये तुम्हाला करायचं आहे टेस्ट सिरीज आणि PYQचा अभ्यास करायचा आहे. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा आणि येणाऱ्या आपल्या ज्या परीक्षा होणार आहेत त्यामध्ये छान यश मिळवा. सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.